रेडीमेड गळ्याला पायपिंग कशी करायची किंवा गोट कसा मारायचा तर सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते. तर कधी पण ज्यावेळेस आपण पट्टी घेतो तर क्रॉसमध्ये पट्टी घ्या, सरळ पट्टी घेऊ नका. सरळ पट्टीने गोट उलटा पडतो आणि ज्यावेळेस आपण क्रॉस पट्टीचा वापर करतो तर गोट नक्कीच व्यवस्थित येऊन जातो, कुठेही उलटा पडत नाही. तर अगोदर मी ब्लाऊज पूर्ण जोडून घेतलं आहे. तर गोट बसवण्याचे भरपूर सारे म्हणजे वेगवेगळे आपण गोट वेगवेगळ्या पद्धतीने बसवू शकतो. तर मी अशा पद्धतीने गोट मारते, तर तुम्ही बघा एकदम सिंपल पद्धतीने, जास्त नॉर्मल थोडासा खेचायचं आहे आपल्याला जी वरची पट्टी, खालची बाजू एकदम नॉर्मल पद्धतीने मागं जरी लोटून दिली तरी चालते, पण आपल्याला जास्त दोन्ही याच्यामध्ये जास्त ओढून धरल्यासारखं करायचं नाही. आणि सिंपल पद्धतीने मी बघा कशा पद्धतीने मुडपले. तर असं आपल्याला मुडपीत चालायचं आहे. ज्यावेळेस आपण मुडपतोय तर डाव्याकडची बाजू उजवीकडे गेली पाहिजे आणि उजवी बाजू डाव्याच्या याच्यावर आली पाहिजे, कपड्यावर आली पाहिजे. अशा पद्धतीने त्याची फिनिशिंग येते मग. तर ही फिनिशिंग सगळ्यात महत्त्वाची असते. ज्यावेळेस या फिनिशिंगमध्ये लूजपणा येत नाही त्यावेळेला आपला गोट व्यवस्थित येतो. तर ते मुडपलं आहे कसं तुम्हाला तर नसन लक्षात आलं तर तुम्ही पुन्हा एकदा कमेंट करा, म्हणजे मी अजून पण सविस्तर माहिती सांगेन. तर बघा ज्यावेळेस आपण परत एक मुडपतो तर गोट कसा आला पाहिजे, म्हणजे तुम्हाला किती साईजचा लागतोय त्यानुसार आपण शिलाई मारून घेऊ. तर अशा पद्धतीने हा गोट आलाय. तर एकदम खाचेमध्ये आपल्याला शिलाई मारायची, कुठेही कमी जास्त काहीच करायचं नाही. कारण काय होतं, थोडासा जरी कमी जास्त झाला तरी पण मग गोटची पूर्ण फिनिशिंग बिघडून जाते, तर तसं व्हायला नको आहे. तर व्यवस्थित शिलाई मारा, एकसारखी पूर्ण खाच्यात शिलाई आली पाहिजे. आता काय होतं, सगळं आता आपलं काम कशावर राहतं, आपल्या डाव्या हा म्हणजे डाव्या जो बोट आहे डाव्या हाताचं त्याच्यावर, कारण आपल्याला दोन्ही बोटांनी ॲडजस्ट करायचे का आपल्याला गोट किती जाड लागतो, तर त्यानुसार जसं आपण सुरुवातीला घेतला त्यानुसारच आपल्याला ॲडजस्ट करायचे आणि त्यानुसारच आपल्याला शिलाई मारायची. तर आपण ज्या वेळेस जास्त जर कपडा घेतो गोट बनवायला तर ते थोडंसं व्यवस्थित येत नाही. तर मी तुम्हाला अजून 3-4 पद्धती आहेत का त्याची पण फिनिशिंग चांगलीच येते, तर मी तुम्हाला त्याच्यावर पण सविस्तर व्हिडिओ नक्कीच काढणार आहे, तर ते व्हिडिओ पण नक्कीच तुम्ही बघा. तर कमी वेळात होणारा हाच एक गोट आहे का आपण फास्टमध्ये याला फिनिशिंग देऊ शकतो आणि सुंदर पद्धतीने गोट हा आपण बनवू शकतो. तर एक तुम्हाला जर समजलं नसेल क्रॉस पट्टी म्हणजे कसं कशी कट करायची तर कमेंट करा, मी त्याच्यावर पण व्हिडिओ बनवेन, कारण मी शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेला आहे का आपण गोट कशा पद्धतीने बनवलं पाहिजे.
तर जवळजवळ पूर्ण आपला गोट हा कमी वेळामध्ये रेडी आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला अजून पण सविस्तर माहिती देईन गोटबद्दल. 3-4 पद्धती आहेत, तर तुम्ही दोन्ही बाजूची फिनिशिंग बघू शकतात, जी वरची पण असन आणि जी खालच्या बाजूची फिनिशिंग असन. खूप सुंदर आली, कुठेही कमी जास्त काहीच नाही. अशा पद्धतीने गोट आले. आणि जास्त गोट बनवताना तुम्ही आतमधली फिनिशिंग बघा, कुठेही जास्त कपडा नाही, जास्त जॉईंट द्यायला नको आहे. का होतं जॉईंटने कधी कधी खराब पण होऊ शकतो, जे नवीन आहेत त्यांच्यासाठी सांगते. तर पूर्ण ब्लाऊजची फिनिशिंग, गोटची फिनिशिंग अशी आली. तर तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला नक्कीच कमेंट करा आणि तुम्हाला अजून जर याच्यावर व्हिडिओ पाहिजे असेल तर ती पण कमेंट करा. हा कुठेही उलटा पडणार नाही, तर तुम्ही दोन्ही बाजूची फिनिशिंग बघा आणि कमेंट करा, त्यानुसार मग मी तुम्हाला अजून 1-2 व्हिडिओ नक्कीच बनवेन, कारण भरपूर सारी मेहनत लागते एक व्हिडिओ बनवण्यासाठी. तुम्ही लाईक करायला काहीच अडचण येत नाही, एक लाईक तर आमच्यासाठी नक्कीच करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.